खाली
ह्याच्यात गेला का?
त्याच्यात काय वर होता का उपर खालच्या अंदर
समजले भाऊ, पत्रा लागला बाबा, लय कुजलंय.
पत्रा शोधला
हम्म, पत्रा सगळं कुजलं. बघा. हे हे
मोठा आहे.
कोणता बी बंबू आहे केलो ना बंबू.
हे इथे हे तुमच्या मागे.
पत्रावर टाकू बांबू.
छोटासा बंबू आहे का देखो.
एक मिनिट करू. ठीक ठीक दिसलं का? ए थांब रे.
अंदर करेगा, अंदर करेगा, उसमें निकलेगा नहीं.
या पुढे या.
तो चावलं ना तिथं तिथेच कडक होते डायरेक्ट.
एकच.
कसं करायचं आता झालं, हातात करायचं म्हणजे वेळात गिरायचं डायरेक्ट. मोठी शिंदे जायचं.
और, और एक है इधर.
वैसा नहीं ना मिलेगा वो.
सामने.
तर आपल्या भागातला हिवाळीमध्ये जास्त निघणारा विषारी जातीचा साप, मराठीमध्ये घोणस, इंग्लिशमध्ये रसल viper या नावाने ओळखला जाणारा. हे जे विष असतं ते हिमोटॉक्सिक हे विष असतं. ज्यावेळेस त्या सापाची बाईट होती त्यावेळेस ह्याचं विष आपलं ब्लड घोटवायचं काम करतं. जर असल्या सापाची बाईट झाली, कळत न कळत चुकून कधी झाली तर झाडफूक, ओझा गोणी, तंत्रमंत्र ह्याच्यानं नादाला लागता, गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जाऊनच आपला इलाज करून घ्यायचा. जरी असले साप आता पाला पाचोळ्यामध्ये बसला तर दिसून येत नाही, तर लपण्यासाठी त्याला चांगलं ठिकाण आहे आणि त्याचा कलर पाला पाचोळ्यामध्ये मॅच होऊन जातो. तर ज्यावेळेस तुम्ही असं काम करता त्यावेळेस आपली फक्त सेफ्टी म्हणून पाया शूज वगैरे घालून काम करत जावा.
हा जर चावला तर काय किती पर्सेंट आपलं जागायचं?
जगायचं नाही, कुठलाही साप चावू दे माणूस जगणार, कारण की आपलं सायन्स एवढं पुढे गेलेलं आहे की त्याच्यावरती उपचार आहेत.
लवकर लवकर
आणि ज्या सापाची किंवा कुठल्याही सापाची बाईट होते, विषाला विषच मारतं, त्याला स्नेक अँटीडोट म्हणतात. जर तुम्ही कुठं घर घरगुती उपचार करायला लागले तर त्याच्यात माणूस जीव गमावणार. ते आपल्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलला नियर बाय आपल्या ससूनला अवेलेबल असतं. आणि ह्याच्यासाठी जो डॉक्टर असतो तो स्पेशल डॉक्टर असतो ह्याच्यासाठी.
स्पेशल किती वेळा जायला लागतं असं काय?
जर या सापाची बाईट झाली तर माणसं काय करतात, पट्टी बांधतात. तर या सापाला ज्यावेळेस बाईट होईल त्यावेळेस पट्टी नाही बांधायची. ज्यावेळेस हे जे बाईट होईल प्रॉपर तुम्हाला दोन डॉट दिसून येणार, त्यावेळेस तुम्ही स्वच्छ हात धुवून घ्यायचा, पट्टी वगैरे न बांधता हात किंवा पाय दोन्हीपैकी ह्या जागेलाच बाईट होते आपली शक्यतो करून. हात हे करायचा, शांत ठेवायचा, माणूस फ्लाईट झोपू द्यायचा नाही, फ्लाईट करून त्याला दवाखान्यात न्यायचा. प्रत्येकाची इम्युनिटी पॉवर कोणाची जास्त आहे त्याला सहनशक्ती द्यायची फक्त, तू घाबरू नको बाबा, तुला काय होत नाही.
जेवढं जास्त आपण ऍक्टिव्ह आहे तेवढं ते रक्त जास्त.
कोणाची सहनशक्ती जास्त असते, कोणाची कमी असते, कोण लवकर घाबरतं आणि कोण उशिरा घाबरतं.
हा, बरोबर ना.
जेवढ्या लवकर घाबरणार त्यावेळेस हे होणार. आणि जर याचा इलाज नाही झाला, आपले जेवढे ऑर्गनाईज होलेत तिथनं ब्लड निघायचं चालू होतं, आणि जास्त वेळ जर झाला मग किडनी वगैरे फेल होते. याचा मेन विषच आपलं रक्त घोटावतं ना, तुमच्या बॉडी पार्टला विषच जाऊ देणार नाही ते पुढं. आणि इंस्टाला Mehboob vijapurkar आहे, तुम्हाला बघायला भेटते व्हिडिओ तुमच्या इथले.
वायर बदलून करतो टाकून.
इकडनं टाक पाठीमागं. हा, हेड बस करायचं असतं त्याच्या पाठीमागे.
हे काय इथंच आहे की.
जाईल जाईल जाईल.